मंडळी, वंशाला मुलगाच हवा म्हणजे जन्माला मुलगाच आला पाहिजे, कारण हा मुलगा म्हणजे हा वंशाचा दिवा असतो, तोच आपलं नाव रोशन करतो. मुलगी काय कामाची? म्हणून आज मुलाचा हट्टहास आपल्याला चोहीकडे दिसतो आहे. जर मुलगा जन्माला येत नसेल तर देवाकडे वशिले लावल्या जातात. देवाकडे वशिला म्हणजे नवस बोलल्या जातात. जर देवाकडे देवाच्या वशिल्यानं जर काम नाही झालं तर मग काही महाराज मंडळाकडं दाखवलं जातं. जणू लोकांना वाटतं की पोरं द्यायचं काम देवाकडं जर जमत नसेल किंवा आपल्या नवऱ्याला जमत नसेल तर ते परमेश्वरांना खातं बहुतेक महाराज मंडळी मंडळीकडे दिलं असावं, म्हणून बाया त्या महाराज मंडळीकडे जातात आणि त्यांना वाटतं की येन केन प्रकारे आपल्याला मुलगाच झाला पाहिजे, कारण त्याला वाटतं की हा मुलगा आपला जणू शिवाजी महाराजच असेल आणि आपलं नाव जणू इतिहासात अमर करल, रोशन करल. आणि या मुलाच्या हट्टापायी, अट्टहासापायी आपण आजपर्यंत बऱ्याच मुलींचे बळी दिलेले आहे. निरपराध मुलीच्या कळ्या आपण गर्भामध्ये खुडलेले आहे. आणि मित्र हो, खरं म्हणजे तेच पाप आज आपण भोगतो आहोत. कारण जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, हा ईश्वरी नियमच आहे. आपणच पोरी कमी केल्या, गर्भात मारल्या आणि आजच आता आम्हीच बोंब मारतोय की आमच्या दिवट्याला म्हणजे आमच्या चिरंजीवाला पोरी भेटू राहिल्या. बघा, चोराच्या उलट्या बोंबा. हे आपणच केलं. आपल्याला लय वाटत होतं की आमचा चिरंजीव लयच नाव आमचं रोशन करल, पण हे पोरगं लाडाना जेव्हा इतरतं, फोन पाहून जेव्हा इतरतं आणि मोठं झाल्यावर जेव्हा दारू पिऊन एखाद्या गल्लीत पडेल असतं तेव्हा शेजारी सांगतो की तुमचा पिंट्या आता आज लय बंग व्हायला होता राव, त्या गल्लीत पाहिला. त्यावेळेस वाटतं की नाकच नव्हतं केले आणि पोरी आपण गर्भात मारल्या. मित्र हो, खरंच जर आणि आज अशीच मुलं जन्माला येत आहेत. जर मुलगा जर आपल्या केवळ कमाईवर खात असेल, ऐश आराम करत असेल आणि कुठलाही चांगला गुण आत्मसात न करता आपल्या कुळाला जर बट्टा लावत असेल तर अशी अवलाद काय कामाची? मग खरंच तुम्ही विचार करा की हा मुलगा आपल्या वंशाचा दिवा आहे की कोलीत आहे, का आमच्या मराठीत त्याला म्हणते धेंडकं, का हे वंशाचं धेंडकं आहे? जर हे आपल्या पुऱ्या खानदानीचीच राख रांगोळी करत असेल, सगळ्या खानदानीवर आपल्या नावावर जर काळीमा फासत असेल तर हा वंशाचा दिवा आहे का वंशाचं धेंडकं आहे, हेच आपण आज ठरवायचं आहे. म्हणून मुलाचा अट्टहास न करता मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. मुलगी जरी झाली तरी चालेल, पण तिला चांगलं शिकवा, सुसंस्कृत करा, संस्कारक्षम बनवा आणि जेणेकरून ते आपलं नाव रोशन करेल अशी कन्या बनवा. तर मुलाची काही गरज नाही. असे जर दिवे तुम्हाला जर जाळणारे निघले, घरदार जाळणारे जर निघले, तर त्याच्यापेक्षा मुलगीच बरी. म्हणून माझी सर्व माता भगिनींना विनंती आहे की मुलाचाच अट्टहास करू नका, मुली गर्भात पाडू नका, जेणेकरून आज एक मुलीचासुद्धा दुष्काळ आहे, एका दुष्काळाला आपण सामोरं जातो आहे, ते सुद्धा पुढच्या पिढीला भोगावं लागणार नाही आणि आपल्या कुळालासुद्धा बट्टा लावणार नाही. म्हणून वंशाच्या दिव्याच्याच हट्टात पडू नका, एवढंच हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही चालू परिस्थिती आहे, सत्य आहे. तर हे तुम्हाला खरोखर वस्तुस्थिती वाटत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा, तुमच्या काही कमेंट असल्या तर कमेंट करा आणि तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.